सध्याच्या शिक्षण प्रवाहामध्ये मातांची भूमिका महत्वपूर्ण असून आपलं मूल निष्णात बनण्यासाठी सतत प्रयत्नशील असायला हवं मुलांच्या सर्वांगीण व शैक्षणिक विकासासाठी वेगवेगळे प्रयोग सुरू आहेत त्यातीलच एक भाग म्हणून निपुणोत्सव अंतर्गत माता गट पालक मेळाव्यातून मातांच्या मध्ये शैक्षणिक जागृती करण्याचा प्रयत्न केला जात आहे मुलांना लिहिता वाचता येतं पण काय लिहिलं व वा काय वाचलं हे समजणं अपेक्षित आहे गणितीय क्रिया समजायला हव्यात त्याचबरोबर शनिवार इतर दिवशी माता ग्रुपवर येतात मात ते ऐकून पाहून योग्य कृती करून मुलांच्या येणाऱ्या समस्येवर शिक्षकांबरोबर सुसंवाद घडायला हवा मातांनो मुलांना भावनिक नको तर संवेदनशील बनवा असं मत केंद्र प्रमुख देवगंबर काळे यांनी व्यक्त केलं ते पुढे म्हणाले संवेदनशील माणूस समाजाला देशाला एक वेगळी दिशा देण्याचं काम करतो स्वतःच्या प्रगती बरोबरच समाजाची उन्नती साधणारा माणूस पण जागृत व्हायला हवं यासाठी सर्वांनी सामूहिक प्रयत्न करण्याची गरज आहे जिल्हा परिषद शाळा बोकरदरावाडी चव्हाण वस्ती उपराई खुर्द बाबर वस्ती मोहिते वस्ती या ठिकाणी मोठ्या उत्साहात मेळावे संपन्न झाले मेळाव्यात मातांची उपस्थिती लक्षणीय होती मातांनी चर्चेत सहभाग घेतला मनोगती व्यक्त केली शाळेला शिक्षकांना सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं उपस्थित मातांचा सन्मान सारिका जामदार विमल बारबोले सगुना मटके अंकुश मॅडम सकीना आता केलं प्रास्ताविक शहाजी क्षीरसागर यांनी केलं तर सूत्रसंचालन समाधान कोकट यांनी केले आभार नानासाहेब ढेरे यांनी मानले मेळावे यशस्वी होण्यासाठी प्रभाकर सरडे धनाजी घाडगे भारत गोरे यांनी परिश्रम घेतले उपाय केंद्रातील सर्व शाळांमध्ये माता पालक गट मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला ताज्या गाडामुळे जाणून घेण्यासाठी लाइव महाराष्ट्र धोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनला क्लिक करा